नमस्कार, Pallavi's creationमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पंढरपूर स्पेशल झणझणीत अशी बाजार आमटी आणि त्याचबरोबर चुलीवरची खमंग अशी ज्वारीची भाकर पाहणार आहोत. तर ती खूप सोप्या पद्धतीने, तर इथे मी बाजार आमटीचं प्रीमिक्स वापरलेलं आहे. तर अगदी 10 मिनिटाच्या आत आपली बाजार आमटी बनवून तयार होते आणि चवीला म्हटलं तर अतिशय भन्नाट लागते. तर इथे पहा, तुम्ही पाहू शकता आराव भाजलेली खमंग अशी भाकर आणि त्याचबरोबर बाजार आमटी तर अतिशय चविष्ट लागतं. तर ताटामध्ये तुम्हाला वाढूनही दावते. तर आमटी आपली किती अशी दाटसर आणि कटदार बनलेली आहे. तर वरून लिंबू पिळून घ्यायचं आणि अशी भाकर चुरून खायची. तर इथे तुम्ही कोणतीही भाकर बनवू शकता. तर अतिशय भन्नाट झालेली ही आमटी. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी तात्या बाजार आमटीचं प्रीमिक्स घेतलेलं आहे 1 लिटरचं. तर इथे मी पाकिट तुम्हाला दावते. तर इथे स्टेप बाय स्टेप कसं करायचं सर्व असं पाकिटामागे दिलेलं आहे. आपल्याला जास्तीचं काही करायची गरज पडत नाही. अगदी झटपट आणि चविष्ट अशी बाजार आमटी बनवून तयार होते. तर आता आपण पाकिट कट करून पाहूया. तर आतमध्ये तुम्ही मसाला पाहू शकता, सर्व मसाला तेलामध्ये परतून दिलेला आहे आणि अगदी मिठाचं प्रमाणसुद्धा बरोबर आहे 1 लिटरच्या प्रमाणे. तर हा मसाला थोडा जास्त असा झणझणीत असतो. तर आमच्या इकडे जास्त असं तिखट खात नाहीत, तर त्यामुळे इथे मी 1.5 लिटर पाणी असं गरम करून घेतलेलं आहे. तर तुम्ही तिखट खात असाल तर तुम्ही 1 लिटर पाणी घेतलं तरी चालेल. तर आता कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेलसुद्धा आपल्याला जास्तीचं लागत नाही. आणि आता यामध्ये हा मसाला टाकून घ्यायचा आहे. तर छान असा ओलसर मसाला असतो, जास्त असा कोरडाही नसतो. आणि आता तेलामध्ये फक्त 1 ते 1.5 मिनटं परतून घ्यायचं आहे, आपल्याला जास्त वेळसुद्धा परतायची गरज नाही. आणि आता गरम पाणी टाकून घेऊयात. तर पाणी तुम्ही नॉर्मल टाकलं तरी चालेल, पण गरम पाणी टाकल्यामुळे कटही खूप छान येतो आणि रश्श्याला चव खूप छान येते. तर इथे पाण्याचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर पाकिटामध्ये थोडासा असा मसाला शिल्लक राहिलेला असतो, तर त्यामध्ये एक पळी असं पाणी टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असं हे पाकिट विसळून यामध्ये टाकून घ्यायचं. तर यामध्ये असं आतमध्ये तेल वगैरे थोडंसं मसाला लागलेला असतो. तर आता इथे मी 1.5 लिटर पाणी वापरलं होतं, त्यामुळे थोडंसं मीठ टाकून घेत आहे. तर तुम्ही 1 लिटर पाणी टाकत असाल तर मीठ टाकायची सुद्धा गरज पडत नाही. तर आता आपण बारीक गॅसवर छान अशी उकळी काढून घ्यायची सुरुवातीला, हे पहा या पद्धतीने. आणि 10 मिनटं असंच आपल्याला उकळून घ्यायचं आहे. छान अशी भाजी आपली एकजीव होते. तर हे पहा या पद्धतीने बारीक गॅसवर आपल्याला छान असं हा रस्सा एकजीव करून घ्यायचा आहे आणि छान असा कटही येतो. तर तुम्ही पाहू शकता बाजार आमटीला आपल्या कट किती छान आलेला आहे. अगदी झटपट आपली बाजार आमटी बनवून तयार होते. तर मी बाजार आमटी करत होते तोपर्यंत आमच्या जाऊबाईंनी इकडे चुलीवर भाकरी करत आहेत. तर काटोटीमध्ये भाकरी करायला चालू झालेलं आहे. तर छान अशांना भाकरी करायला खूप जमतात आणि खूप झटपट भाकरी बनवतात या. हे पहा, आणि बाजार आमटीबरोबर तुम्ही कोणती ज्वारीची, बाजरीची, मक्याची किंवा तांदळाची भाकरी खाऊ शकता. अतिशय चविष्ट बनली जाते. तर वरून थोडंसं असं पाणी लावून घ्यायचं आणि थोडंसं पाणी असं कोरडं झाल्यानंतरच भाकर पलटी करायची आहे, नाहीतर काय होतं भाकरीला असं जास्त काळे डाग पडले जातात. तर ज्वारीच्या भाकरीचा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही गॅसवरही भाकर बनवू शकता. तर हे पहा, आराव भाकर आपण छान अशी खमंग आणि कडक भाजून घेतलेली आहे. तर सर्व भाकरी आपल्या बनवून झालेल्या आहेत आणि थंड करून आता ताटामध्ये बाजार आमटी वाढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता 1.5 लिटर पाणी ते मी वापरलं होतं, तरीसुद्धा रस्सा आपला किती असा छान दाटसर बनलेला आहे. तर वरून थोडंसं असं लिंबू पिळून घ्यायचं आणि भाकर अशी चुरून घ्यायची. तर अतिशय भन्नाट लागते आणि तोंडाची चव तर दुप्पट होते. आत्ताच गौरी गणपतीचा सण झालेला आहे आणि जास्त जर गोड खाऊन झालं असेल तर या पद्धतीने झणझणीत अशी बाजार आमटी तुम्ही घरी नक्की बनवून पहा. हो, आणि मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो, आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचा अनुभव माझ्याबरोबर नक्की शेअर करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. हो, आणि एफबीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका.